शेवगाव पाणी पुरवठा योजना ही नव्वद कोटीची आहे. आता सध्याला आमचे मित्र भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण भाऊ मुंडे यांनी जे सांगितलं की पंधरा दिवसाला पाणी मिळतंय, ही योजना लोकांना अंधारात ठेवून नव्वद कोटीची योजना ही तीस चाळीस कोटीमध्ये गुंडाळून ठेवण्याचा घाट अधिकारी असतील आणि बाकीचे सगळे त्यांचे संबंधित असतील असा घाट त्यांनी बांधला होता. अनेक त्रुटी आहे त्याच्यामध्ये, म्हणून आम्ही मार्च महिन्यापासून सातत्यानं सर्व पक्षाचे नेते मंडळी शेवगाव शहरातले एकत्रित येऊन या विषयावरती आंदोलन करतोय की या उणीवा त्यांना लक्षात आणून दिलेल्या आहे की जर तुमच्या तीस वर्षात पुढची योजना आमच्यासाठी असेल तर तुम्ही जे आम्हाला दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देतात म्हणतात ते मिळणार नाहीये.
रोज म्हणतात.
ते रोज म्हणतात, परंतु तशी परिस्थिती नाही. म्हणून सातत्यानं अभ्यास करून आम्ही मार्च महिन्यापासून आंदोलन करतोय. प्रांत साहेबांबरोबर बैठका झाल्या. आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी संयुक्तिक बैठक बोलवलेली आहे. आम्ही सगळ्याच पक्षाच्या नेते मंडळींनी इथं येऊन ज्या उणीवा त्रुटी आहेत, जे काय घाई चालली त्यांना पटकन आवरायचं आणि मलिदा खाऊन निघून जायचं, मला असं वाटतं की ते होऊ देणार नाही. आम्ही त्यांनी जो चंग बांधलाय तो आम्हाला नागरिकांना तिथं तीस वर्षानंतरही खरंच दिवसाआड पाणी मिळालं पाहिजे ही भावना आमची आहे. याच्यात आम्ही कुणीही राजकारण करत नाही. जसं यांनी सांगितलं की पालकमंत्री, आमदार त्यांनी देखील लक्ष घातलं पाहिजे, ते आमचे प्रतिनिधी आहेत, जनतेतनं निवडून गेलेले आहेत आणि त्याच्यात लक्ष घालून जर त्यांनी आम्हाला पाणी दिलं, ही योजना जर व्यवस्थित राबवली तर आम्ही नागरिक सत्कार करू ना, आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवू, पण त्यांनी ते केलं पाहिजे. या निमित्तानं मी आमदार मॅडमला आवाहन करतो, खासदारांना आवाहन करतो की एकत्रित बैठक लावा. जशी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावली तशी तुम्ही पण बैठक लावा ना, एक आढावा बैठक घ्या शेवगाव पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये. नव्वद कोटीची योजना आहे ती. आमदारांनी आणि खासदारांनी, म्हणजे खासदार हे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आहेत, आमदार या भाजपचे आहेत, पालकमंत्री जलसंपदा मंत्री भाजपचे आहेत. आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतो की लावा एकदा शेवगाव, पन्नास हजार लोकसंख्येचं गाव आहे ते, लावा एकत्रित बैठक, आमच्या पाण्याचा प्रश्न मिटवा. आम्हाला पाणी पाहिजे हो, आमच्या आया बहिणींना पाणी पाहिजे. तुम्ही फिल्टरचं पाणी पिता, बिस्लऱ्यांचं पाणी पिता, आमच्या झोपडपट्टीमधल्या लेकरांनी, बायांनी, आया बहिणींनी कसलं पाणी प्यायचं पंधरा पंधरा? आज आम्ही बघतोय परिस्थिती भयानक आहे. त्यामुळे याच्यात राजकारण नाही. आमच्या प्रत्येक शेवगावकरांना पाणी मुबलक मिळालं पाहिजे, चांगलं पाणी मिळालं पाहिजे आणि ही योजना व्यवस्थितपणे राबवली पाहिजे, ही आमची भावना आहे. जर व्यवस्थित राबवली नाही तर शेवटी आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, आम्ही रस्त्यावरती येऊन लढाई करणार.